नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत देव मांसाहार करणाऱ्याची पूजा स्वीकारतो का? आजच्या काळात सर्वच लोक या ना त्या मार्गाने मांसाहार नक्कीच करतात, पण तुम्ही कधी विचार केला आहे की जो माणूस मांसाहार करतो आणि नंतर देवाची पूजा करतो, देव त्या माणसाची पूजा कशी स्वीकारेल? पुराणात आणि भगवद्गीतेत वर्णन केलेले सांगू इच्छितो. हि हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये स्कंदपुराण काशीखंडाच्या तिसऱ्या अध्यायात मांसाहार करणाऱ्या व्यक्तीचे जीवन शापित असल्याचे सांगितले आहे. अशा माणसाला मृत्यूच्या जगात सुख मिळत नाही आणि मृत्यूनंतर दुसऱ्या जगातही सुख मिळत नाही. यासोबतच एका घटनेचे आणखी एक वर्णन स्कंदपुराणात आढळते. त्यानुसार सर्व देव एकदा काशीला पोचले तेव्हा त्यांनी पाहिले की वाघासारखा वन्य प्राणीही तेथे गवत खात आहे. याशिवाय जुन्या स्कंदात असेही सांगितले आहे की एखाद्या प्राण्याला उपाशीपोटी मरायचे असेल तरी त्याने मांस खाऊ नये. इतकेच नाही तर स्कंदपुराणानुसार जे लोक मांस आणि मद्य सेवन करतात त्यांचीही पूजा भगवान शिव कधीही स्वीकारत नाहीत. स्कंदपुराण व्यतिरिक्त इतर पुराणातही या गोष्टीचे वर्णन आहे. त्यानुसार पृथ्वीदेवीच्या विनंतीवरून भगवान विष्णूचे अवतार म्हणतात की जे मांस खातात मी त्यांची पूजा स्वीकारत नाही आणि त्यांना माझे म्हणून स्वीकारत नाही. मी सहमत आहे. त्याचवेळी भगवान विष्णूचा बाराहा अवतार देवी पृथ्वीला सांगतो की मासे किंवा इतर प्राण्यांचे मांस खाणाऱ्या व्यक्तीसाठी माझ्यापेक्षा अपराधी कोणी नाही. याशिवाय भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये हेही सांगितले आहे की माणसाने काय खावे आणि काय खाऊ नये. भगवान श्रीकृष्णाच्या मते मासिक तमासिक भोजन आहे, ज्यामुळे मनुष्याची बुद्धी हिरावून घेतली जाऊ लागते आणि मनुष्य आपल्या इंद्रियावरील ताबा गमावतो. त्यानंतर एखादी व्यक्ती इच्छा नसतानाही अनेक प्रकारच्या गुन्ह्यांचा भाग बनतो आणि जेव्हा अशी व्यक्ती माझी पूजा करते, माझे स्मरण करते, तेव्हा मी त्यांच्याकडे जात नाही. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की मांसाहार हे राक्षसांसाठी आहे, मानवांसाठी नाही. भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने आहाराचे तीन भाग केले आहेत. ते म्हणजे राजसिक, तामसिक अन्न. त्यानुसार सात्विक अन्न जे दीर्घायुष्य देते, मन शुद्ध करते, बुद्धी प्राप्त करते, समाधानकारक. हिंदू धर्मात मांस खाणे योग्य नाही, याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम आहे.
पण याचे मुख्य कारण म्हणजे लोकांना धर्मग्रंथात सांगितलेले ज्ञान नाही, नाही का? काही लोक असेही मानतात की वेद मांसाहाराचे समर्थन करतात, परंतु हे खरे नाही. हे खरे आहे की वेदांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की प्राण्यांची हत्या करणे म्हणजेच प्राणी हे तुमच्या श्रेणीत येते. वेदांचे सार उपनिषद आहे आणि उपनिषदाचे सार भगवद्गीता आहे. त्यानुसार वेदांनी मांसाहारास स्पष्टपणे मनाई केली मनाई आहे. वेदांमध्ये असे सांगितले आहे की जो मनुष्य नर प्राणी किंवा इतर कोणत्याही प्राण्यांचे मांस खातो त्याला आपल्या शरीराचा भाग बनवतो, गाय मारतो आणि इतर लोकांना दुधापासून वंचित ठेवतो इत्यादीपेक्षा मोठे पाप नाही. सर्व मानवांनी ईश्वराच्या सर्व सृष्टींना आपला आत्मा मानावा असे वेदांनी सांगितले आहे. त्यांना स्वतःसाठी जसे हवे तसे त्यांनी इतरांनाही करावे. दुसरीकडे गरुड पुराणात भगवान विष्णू पक्षी राजा गरुडाला कथा सांगताना सांगतात की जो मनुष्य मांस खातो, नंतर दारू पितो, त्याची भक्ती किंवा उपासना कोणीही स्वीकारत नाही आणि अशा मानवांना कोणताही देव मदत करत नाही. त्यामुळे नेहमी सात्विक आहार घ्यावा. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.